बंदीजी सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या भागातील आडगाव येथे दोन दिवसापासून हा कार्यक्रम आयोजित केला आणि वेगवेगळ्या भागातून श्रीलंकेपासून ते इथं बरेचसे बंदीजींनी येण्याचा प्रयत्न केला आणि मला बऱ्याचशा जणांनी सांगितलं, साहेब आपल्याला यावं लागेल. मी आज मुद्दामहून उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. मला बऱ्याचशा भंतेजीचा फोन आला. मला हिरेकर साहेब असतील, साबळे साहेब आमचे शिक्षणाधिकारी, माझे सहकारी, हे सर्वांचे मला फोन आले आणि म्हणून मी मुद्दाम उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. याच्या आधी सुद्धा तेलवाडीला सुद्धा एक चांगला कार्यक्रम झाला होता, तिथं सुद्धा, आणि ज्या ज्या वेळेस मला संधी भेटेल त्या त्यावेळेस उपस्थित राहण्याचा माझा प्रयत्न असतो. आता सांगितलं की आम्हाला स्वतःसाठी काहीच नको. मला एक सांगायचं की जे काही करायचं ते दुसऱ्यासाठी करायचं, स्वतःसाठी काहीच नाही करायचं, असं त्यांनी आपल्याला सांगितलं. मला एक सांगायचं की एक चांगलं वातावरण एक इथं तयार झालेलं आहे, धार्मिक वातावरण इथं तयार झालं आणि सांगितलं की साबळे साहेब याला पर्यटनाचा दर्जा द्या, काही जागा आता आपली भरपूर आहे पण आणखीन जागा उपलब्ध करून द्या, झाडं लावता येतील, आणखीन काय काय आपल्याला करायचं ते आपण निश्चित करण्याचा प्रयत्न इथं करू. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या आशीर्वादानं जे जे काही मला इथं करता येईल ते ते मी निश्चित तुम्हाला सांगतो, करण्याचा प्रयत्न करीन. पर्यटनाचा दर्जा, तीर्थक्षेत्राचा दर्जा देणं हे माझ्याच आपल्याच हातात आहे.
डीपीडीसीतून आपण त्याला देऊ, त्याची काही अडचण नाही. जाग्याचा विषय त्याचा आपण मला काही कल्पना नाही, पण मी माहिती घेईन आणि आपल्याला जितकं जाग्यासाठी मला प्रयत्न करता येईल, मदत करता येईल, ती मदत मी निश्चित आपल्याला करीन. पण माझी आपल्याला विनंती, आज इथं आलो आम्ही बोललो, पण असं चालत नाही, तर याच्यासाठी थोडाफार कोणीतरी साबळेसाहेब पाठपुरावा केला पाहिजे. मला वाटतं पाठपुरावा जर केला तर निश्चित हे कामं मार्गी लागतील. आणि एकदा तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला, एकदा इथं सगळे कामं झाल्याच्या नंतर भाविकासाठी येण्यासाठी जी काही गैरसोय, ही गैरसोय दूर व्हावी म्हणून आपण जी काही मागणी केली ती मागणीसुद्धा बसच्या बाबतीत असत कशी आपल्याला पूर्ण करता येईल याच्यासाठी निश्चित मी प्रयत्न करीन. मला आपण जे जे काही काम सांगताल ते काम स्वतःचं काम म्हणजे आपलं काम समजून हे सगळे कामं मार्गी लावण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन. मी जे बोलन तेच काम करण्याचा मी प्रयत्न करतो. साबळे साहेबाला, येरेकर साहेबाला, तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे की मी आतापर्यंत जे बोललो असेल ते कामं करण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, कारण आता दिवसभर कार्यक्रम चालणार आहे आणि आणखीन बरेचसे जण येणार आहे. मला वाटतं हा कार्यक्रम तीन दिवसापासून,
दहा दिवस झाले.
आज दहा दिवस झाले, दहा दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि सत्तावीस तारखेपर्यंत आहे.
आज लास्ट दिवस.
आजपर्यंत आज सांगताय शेवट आहे आज. मग मला सांगायचं की एक चांगला कार्यक्रम, चांगलं वातावरण इथं आडगावला हे झालेलं आहे. आडगावचं नाव हे जगाच्या नकाशावर गेलेले आहे. कुठं? आडगावचं नाव. मग मला सांगायचं की एक चांगलं काम इथं होतंय, त्या कामाला निश्चित आपण जितकं मला काम करता येईल, प्रयत्न करता येईल तितके मी करीन, एवढंच आजच्या सांगतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया एका अशा नव्या व्हिडिओसोबत.